अर्ज भरल्याच्या दिवसापासून आपण आणि आपला पक्ष स्वातीताईच्या सोबत असताना आता आज परिस्थिती कशी वाटते?
मुळामध्ये सांगायचं जर तुम्हाला या प्रश्नाचं उत्तर जर झालं तर कृष्णराव इंगळे हे मागच्या निवडणुकीमध्ये उभे असताना शिवसेना या पक्षानं त्यांनी उमेदवारी दिली आणि शिवसेना या पक्षानं फुल ताकदीनं त्यांना निवडून आणलं पहिल्या वेळेस.
पहिल्या वेळेस. हां हां
दुसऱ्या वेळेचा विषय सांगतो की त्यांना पाडण्याकरता याच शिवसेनेने एवढी मोठी या मतदारसंघामध्ये ताकद लावली आणि त्यांच्या विरोधामध्ये संजय कुटे हा नवखा उमेदवार असतानासुद्धा संजय कुटे यांच्यासोबत हेच शिवसेना त्यावेळेस असताना आम्ही त्यावेळेस सांगत होतो की काही झालं तरी चालेल, यावेळेस संजय कुटेंना निवडून आणणं हे अत्यंत गरजेचं आहे.
हां.
त्यावेळेस शिवसेनेनं कुटेला फार मोठ्या प्रमाणामध्ये मतदान करून घेतल्यामुळे त्यावेळेस कुटेचा सुद्धा विजय झाला. आणि आता याही वेळेस तुम्ही शिवसेनेचं जे कारण विचारलं ते जर सांगायचा उद्देश असेल तर स्वातीताई वाकेकर यांच्यासोबत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेचा हा गट पूर्ण ताकदीनिशी त्यांच्या पाठीशी खंबीरपणानं उभं असल्यामुळे यावेळेस शिवसेना ज्या पद्धतीनं दोन्ही वेळेस तिन्ही वेळेस जे काही प्रकरणं झालेले आहेत या मतदारसंघाचे, तेच प्रकरणाचा निकाल यावेळेस स्वातीताईच्या बाजूनं लागेल.
तुम्ही म्हणता ते बरोबर आहे, पण मध्यंतरी शिवसेने दोन शकलं पडे आणि दोन गट झाल्यामुळे शिंदे सेना आणि ठाकरे उद्धव बाळासाहेब ठाकरे सेना असं होत असताना त्याचा काही परिणाम होणार नाही का?
त्याचा परिणाम आमच्यावर तर नाही होणार, कारण जे ओरिजिनल शिवसेना आहे, निष्ठावंत शिवसेना आहे ते सर्व इकडे आहे आणि गद्दाराची शिवसेना ते 1%ही नाही आहे तिकडे आहे आणि या प्रभाव पण नाही आहे.
बरोबर. या मतदारसंघामध्ये काही प्रभावही नाही.
परंतु या मतदारसंघामधला जो त्या गद्दारांना साथ देणारा आणि त्याच्या बॅगा पळवणारा आमदार होता त्याला पराभूत करणं या निष्ठावंत शिवसैनिकांचं आद्य कर्तव्य आहे आणि ते आम्ही बजावणार.
निश्चितच अगदी शिवसेनेने पहिल्या वेळेस जशी कृष्णराव इंगळेंना साथ दिली आणि शिवसेना ज्यांच्यासोबत राहते ते पक्ष किंवा तो उमेदवार निवडून येते असं दत्ताभाऊंना सांगायचं आहे. यावेळेसुद्धा स्वातीताई वाकेकर यांच्या पाठीशी शिवसेना मोठ्या ताकदीने उभी असल्यामुळे या मतदारसंघामध्ये शिवसेनेचा उमेदवार पर्यायानं महाविकास आघाडीचा उमेदवार दावा करेल असं दत्ताभाऊचं म्हणणं आहे. अजून दत्ताभाऊ काय सांगता येईल?
नाही, काही आता लोक विकासाच्या गप्पा मारतात. विकासाच्या बाबतीत जर म्हटलं त्यांनी निधी आणला, पण हा फक्त आणि फक्त कमिशन खाण्याकरता निधी आणलेला आहे.
बरं.
जिथं काही गरज नसताना तिथं रोड केलेला आहे. आता उदाहरणार्थ तुम्ही जर एखादा रस्ता जर पाहत असाल पिंपळगाव काळे वगैरे असा जर करणवाडीवरून जर निघालो तो रस्ता जर पाहिला तर आज त्या रस्त्याची दयनीय अवस्था आहे. त्यानंतर तुम्ही सोनाळ्यावरून जर निघाले वरवट करता येण्याकरता त्या बायपासपर्यंत तर त्या रस्त्याची अतिशय कठीण दयनीय अवस्था आहे. असे विविध रस्ते आहे की त्या भागामध्ये आज शेतकऱ्याला जाण्याकरता रस्ते नाही, बांधणच्या रस्त्याचे अर्धवट कामं आहे, प्रकल्पाचे कामं अर्धवट आहे.
हो,
चहापेक्षा कॅटल्या एवढ्या गरम झालेल्या आहे की त्यांचं कमिशन खाण्याचं इतकं जबरदस्त उपक्रम सुरू आहे की त्याला पर्यायच नाही. म्हणून एक वेळ काही झालं तरी चालेल, या संजय कुटेला पाळणं अत्यंत गरजेचं आहे आणि पंजा ही निशाणी अतिशय चांगल्या प्रचंड मताधिक्याने विजयी होईल अशा प्रकारची मी ग्वाही देतो.
एकंदरीत चांगला आशावाद शिवसेना नेते दत्ताभाऊ पाटील यांनी व्यक्त केलेला आहे. त्यामुळे या मतदारसंघामध्ये यावेळेस महाविकास आघाडीचे उमेदवार स्वातीताई वाकेकर ह्याच बाजी मारतील असं त्यांच्याहून सांगता येईल. Cameraman Suresh Pralhad Datar, Sakshidar news, Jalgaon Jamod.
Okay.